कोपरगाव तालुक्यात संभाव्य उन्हाळी पाणी टंचाईचा सामना करण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयात आढावा बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीत आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीमध्ये प्रशासनाच्या तयारीचा सखोल आढावा घेण्यात आला आणि टंचाई निवारणासाठी तातडीच्या उपाययोजनांबाबत ठोस दिशा ठरवण्यात आली. यावेळी तहसीलदार महेश सावंत, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कोपरगाव पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकास घोलप, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष चारुदत्त सिनगर यांच्यासह तालुक्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीमध्ये जलसाठ्यांची उपलब्धता, टँकरच्या नियोजनाची तयारी, गावागावातील पाणीपुरवठा योजनांची सद्यस्थिती, जलस्रोतांचे पुनरुज्जीवन आणि पाण्याचा शाश्वत वापर या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. आमदार आशुतोष काळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की कोणीही पाण्याअभावी वनवन फिरू नये. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी एकत्र येऊन ही परिस्थिती सामर्थ्यानं हाताळावी. याच बैठकीदरम्यान आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कोपरगाव तहसील कार्यालयात क्यू आर कोड वाचनालय या अभिनव उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना स्मार्टफोनच्या सहाय्यानं विविध शासकीय माहिती, फॉर्म्स आणि या संदर्भ साहित्य क्यू आर कोड स्कॅन करून सहज उपलब्ध होणार आहे. प्रशासनाच्या डिजिटल प्रवासातील ही महत्त्वपूर्ण पायरी ठरणार आहे. ग्रामपंचायतींनी त्यांच्या अडचणी मांडल्या असून संबंधित अधिकाऱ्यांनी त्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिले. आमदार आशुतोष काळे यांनी याविषयी अधिक सांगितले.
त्या ठिकाणी पाणी इरिगेशन खात्याने दिलेलं नाही, त्याबद्दल तिथल्या लोकांचा मी तक्रार तर करणारच आहे, परंतु जे काही पालखेडचे गावं आहे त्या गावांचं आरक्षण देखील त्या पालखेडच्या पाण्यावर त्या ठिकाणी करण्यासाठी प्रस्ताव माग त्या त्या ग्रामपंचायतनी करावे अशा प्रकारची सूचना मी केलेली. आणि जे काही आता टंचाई आपल्याला समोर येणार आहे, काही छोट्या मोठ्या गोष्टी करून, कुठे बोर चालू करून असेल किंवा हातपंप चालू करून असेल, तर विहीर अधिग्रहण करून तिथली टंचाई दूर करता येईल तशा प्रकारे ते प्रस्ताव द्यावे. जर कुठं पाणी उपलब्धच नसेल तर उकडगावचं गाव आहे ते टँकरचे प्रस्ताव असतील, बादरपूर गाव आहे तिथे टँकरचा प्रस्ताव करणं गरजेचं आहे. जिथं काही ठिकाणी दूषित पाणी आहे त्यांना शुद्ध पाणी कसं देता येईल त्यासाठी काही आर ओची व्यवस्था असेल किंवा काय उपाययोजना पंचायत समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात ते जे आता या आराखड्याच्या व्यतिरिक्त ज्या गावांनी या ठिकाणी अडचणी मांडल्या त्या गावांना प्रस्ताव लवकरात लवकर द्यावे अशा प्रकारची विनंती आहे, जेणेकरून मला त्याचा पाठपुरावा करता येईल आणि आपल्याला टंचाईमध्ये जी काही अडचण निर्माण होईल. तर आता उष्णता अजून वाढत चाललेली आहे, एप्रिल महिना संपत आलेला आहे. असं वाटतंय का?
हा उन्हाळा बऱ्याच दिवसापासून चालू आहे, त्यामुळे ही टंचाई आपल्याला समोर आलेली. आता या सर्व गोष्टीचा आपल्याला प्लॅनिंग करावं लागणार आहे की आपण जे अपेक्षित केलेलं होतं यावर्षी चांगलं पर्जन्यमान झालं, चांगल्या प्रकारे पाणी फिरलं, आताची परिस्थिती बदललेली आहे. त्यानुसार सर्व ग्रामसेवकांनी, सर्व त्यांचे बाकीचे अधिकारी असतील, पंचायत समिती असेल, तहसील असेल, सर्वांनी त्याच्यामध्ये व्यवस्थित नियोजन करून त्या ठिकाणी लोकांना टंचाई निर्माण किंवा जाणवणार नाही, किमान पिण्याची पाण्याची अडचण भासणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घ्यावी अशी सूचना या ठिकाणी केली.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.